भरधाव दुचाकीने उडवल्याने वरणगावातील एकोणावीस वर्षीय युवक ठार. शुक्रवारची नमाज अदा करण्यासाठी निघालेल्या वरणगावातील युवकाला भरधाव दुचाकीने उडवल्याने युवकाचा मृत्यू ओढवला. ही धक्कादायक घटना दीपनगरजवळील जुन्या महामार्गावर शुक्रवारी दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. हुजेब रऊफ खाटीक, वय वर्ष एकोणावीस, राहणार वरणगाव असे मृताचे नाव आहे. मयत तरुण सहा बहिणींचा एकुलता एक भाऊ असल्याने मन हेलवणारा विषय झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हुजेब हा शुक्रवार असल्याने नमाज पठण करण्यासाठी पायी जात असताना दीपनगर दोनशे दहाच्या गेटजवळ भरधाव दुचाकी एम एच एकोणावीस आर पंच्याण्णव सव्वीस क्रमांकाच्या दुचाकीने त्याला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की हुजेबचा जागीच मृत्यू झाला. दारू पिऊन दुचाकी चालवणाऱ्यांचे नाव बबलू रमेश बागेश्वर, वय वर्ष बावन्न, नोकरी ऑर्डनन्स फॅक्टरी भुसावळ, राहणार वाघनगर जळगाव व मागे बसलेल्या इसमाचे नाव महेश विजय चौधरी, वय वर्ष शेहेचाळीस, धंदा नोकरी ऑर्डनन्स फॅक्टरी भुसावळ, राहणार भुसावळ. या दोन्ही दुचाकी स्वारांना तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अपघातानंतर भुसावळ तालुका पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून उजेबचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय ट्रामा सेंटरमध्ये हलवला. या संतप्त नातेवाईकांनी आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी करत संताप व्यक्त केला. पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, शहर पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे व सहकाऱ्यांनी धाव घेत जमावाला शांत केले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
अ, सर, क्या बोलना चाहेंगे इस घटना पे आप?
आज दुपारी दीड ते पावणे दोन वाजेच्या दरम्यान दीपनगर येथील गेट नंबर दोनशे दहाच्या समोर वरणगाव येथील एक युवक, एकोणीस वर्ष युवक जात होता. अ, तर एक प्लॅटिना गाडी त्याच्यावर दोन जण होते, त्यांनी मागून त्याला टोस मारल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. अ, त्या ज्या दोघांनी त्या युवकाला धडक दिलेली होती ती दोघंही <clears throat> सध्या ताब्यामध्ये असून त्यांनाही किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि जो मयत झाला होता त्याचे नातेवाईक वगैरे हॉस्पिटलला जमा आहेत. त्यांच्या तक्रारीवरून त्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन येथे सुरू असून अ, सदर मैतावर अ, अ, हॉस्पिटल या ठिकाणी पी एम करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या शांतता आहे, कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यांनी अ, त्या युवकाच्या मृत्यूस कारणीभूत झालेल्या अशांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर करणार आहोत.